अट्टल चोराचा घरफोड्या करून विमान प्रवास. आतापर्यंत ट्रेन, बस आणि दुचाकीवरून येणारे अट्टल चोर आपण पाहिले असतील, परंतु घरफोड्या करण्यासाठी चक्क विमान प्रवास करणारा अट्टल चोर आपण पहिल्यांदाच पाहिला असेल. मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा अट्टल दरोडेखोर थेट आसामवरून मुंबईत येऊन घरफोड्या करून परत विमानाने जात असे. अशा या हायफ्लाइंग चोरट्याला अखेर ठाणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आतापर्यंत घरफोड्या झाल्या की पोलीस बस डेपो, रेल्वे स्थानक येथे सापळा लावून गुन्हेगारांना पकडण्याचा प्रयत्न करत असत. परंतु आता अट्टल चोराने पोलिसांच्या तपासाची दिशा बदलली आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून येथे पैशाला तोटा नाही आणि त्यामुळे सर्वजण मुंबई या महानगरीकडे आकर्षित होतात. त्यामध्ये अट्टल गुन्हेगारही सामील झालेले आपण पाहतो. मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा आसामचा राहणारा अट्टल गुन्हेगार देखील त्यातलाच एक. गुवाहाटीहून थेट मुंबईकडे तो विमानाने प्रवास करत असे व घरफोडी करून परत गुवाहाटीला विमानानेच परत जात असे. अशीच एक घरफोडी नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करून तो परतला. पोलीस त्याच्या मागावरच होते, पण त्याचा तपास करणं पोलिसांना अत्यंत कठीण गेलं, कारण तो मोबाईल स्विच ऑफ करूनच फिरत होता. पोलिसांनी तपास करीत थेट गुवाहाटी गाठली आणि आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना पाहताच त्याने आपल्या मजल्यावरून खाली उडी मारली असता त्याच्या पायाला इजा झाली. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात उभे केल्यावरती ट्रान्सफर वॉरंट मिळवत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या युनिट एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे, नारपोली पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, एपीआय केदारी यांनी त्याला अटक करून ठाण्यामध्ये आणले. आरोपीने केलेल्या बावीस घरफोड्यांमधून एकूण बासष्ट लाख रुपयांचे एकोणनव्वद तोळे सोने चोरलं होतं. ते पोलिसांनी जप्त केलं आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील नारपोली, विष्णुनगर, वागळे इस्टेट, खडकपाडा, वर्तकनगर अशा भागांमधून त्यांनी घरफोडी केल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय. दोन हजार बावीसमध्ये त्याला नवी मुंबई येथे अटक झाली होती, जेव्हा त्याने सात घरफोड्या केल्याचं मान्य केलं आहे.
त्यामध्ये जे काही प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत याच्या अनुषंगानं शोध घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांचे आदेश आहेत. त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखा ही वेगवेगळ्या गुन्ह्यावरती काम करत असतं. त्या अनुषंगानं युनिट टूचे senior P I Sachin Gaikwad आणि त्यांची पूर्ण टीम हे नारपोलीच्या हद्दीमध्ये बऱ्याच घरफोडी झाल्या होत्या. त्या अनुषंगानं तपास करत असताना एक त्याच्यामध्ये आरोपी हा त्याच्यामध्ये जो अब्दुल मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा याने नारपोलीच्या हद्दीमध्ये काही घरफोड्या केलेल्याचं त्यांना निष्पन्न झालं. हे या आरोपीला शोधणं फार कठीण होतं, कारण हा आरोपी मोबाईल त्याचा स्विच ऑफ होता आणि हा विमानाने इकडं यायचा, घर घरफोडी करायचा आणि परत विमानाने परत जायचा, अशा पद्धतीने हा शितापीने काम करत असताना अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून त्यांना जी काही इन्फॉर्मेशन होती, हा त्याच्या मूळ गाव आसाममध्ये जे आहे त्या ठिकाणी आलेली माहिती समजली. त्या अनुषंगानं A C P Nilesh Sonawane detection one, Sachin Gaikwad senior P Bhiwandi आणि केदार E P Kedari unit two यांनी ट्रॅप आयोजित केला. तिकडं जाऊन त्याला ट्रॅप आउट केलं. पकडत असताना तो त्या ठिकाणी त्या पहिल्या मजल्यावरून त्याने उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्याला पायाला जखम झाली. त्याच्यामध्ये माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आलं आणि ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपण त्याला अरेस्ट करण्यात आलेला आहे.